नाशिक पुरोहित संघामध्ये मागील काही दिवसांपासून वाद सुरू असल्याची चर्चा रंगली आहे. मात्र तब्बल 37 वर्षानंतर सतीश शुक्ल यांच्या विरोधात अविश्वास ठराव आणून चंद्रशेखर पंचाक्षरी हे पुरोहित संघाचे नवीन अध्यक्ष म्हणून निवडून आले आहेत. पुरोहित संघाने पत्रकार परिषद घेऊन नवीन कार्यकारिणी जाहीर करून येणाऱ्या काळामध्ये पुरोहित संघ हा पुन्हा नव्या दमाने काम करणार असल्याचं नवनिर्वाचित अध्यक्ष चंद्रशेखर पंचाक्षरी यांनी सांगितले. तर पुरोहित संघात कोणताही वाद नाही, पण माजी अध्यक्ष सतीश शुक्ल हे नाराज आहेत आणि लवकरच त्यांची नाराजी दूर केली जाईल असंही त्यांनी म्हटलं आहे.
पत्रकार परिषद बोलवण्याचं कारण असं होतं की नूतन कार्यकारिणी जी बैठक झाली होती आमची 4 तारखेला गंगा गोदावरी पंचकोठी पुरोहित संघाची, त्या बैठकीमध्ये मला अध्यक्ष घोषित करण्यात आलं होतं आणि त्या दिवशी मला असे सगळ्यांनी अधिकार दिले होते की तुमच्या अध्यक्षतेमध्ये आता पुढील कार्यकारिणी निवडावी. त्याप्रमाणे आज पत्रकार परिषद घेऊन गंगा गोदावरी पंचकोठी पुरोहित संघाची नूतन कार्यकारिणी ही आज जाहीर करण्यात आलेली आहे.
खरं तर सतीश शुक्ल जे आहेत आपण म्हणताय ते तर काय?
नाही नाही, पुरोहित संघात दोन गट पडले असं नाही, संपूर्ण पुरोहित संघ इथे आहे आणि नाराज आहे का नाही हा प्रश्न कृपया तुम्ही त्यांना विचारला तर बरं होईल.
मग आज आपण पत्रकार परिषद घेतली आहे, आपण सांगितलं व्हॉट्सअपच्या मेसेजने त्यांना ज्या ठिकाणी आजचा जे निरोप आहे तो पाठवला गेला होता, प्रत्यक्ष भेटून आपण त्यांना काय बोलवलं नाही किंवा आपण म्हणता की ते ज्येष्ठ आहेत, तुमच्या सोबत आहेत, मार्गदर्शक आहेत, तर तुम्ही त्यांना बोलवण्याची जास्त का घेतली नाही?
त्यांच्या आम्ही ग्रुपवर आमंत्रण टाकलं होतं आणि ते त्या दिवसापासून त्यांनी अबोला धरलेला आहे. आम्हाला त्यांच्या मार्गदर्शनाची आवश्यकता आहेच. त्यांनी कधी आले तर आमचं स्वागतच आहे त्यासाठी.
तुम्ही हा म्हणताय का त्या दिवसापासून त्यांनी आपण धरलं, याचा अर्थ ते नाराज आहे आपल्यावर?
आता यातनं तुम्ही अर्थ काढा ना, काय आहे काय नाही ते, आम्ही काय सांगणार या गोष्टीवर.
ते कोर्टात देखील गेले किंवा धर्मदाय आयुक्तांनी या संदर्भात काही निर्णय घेतला आहेत का? आपण काही नव्या कार्यकारिणी संदर्भात धर्मदाय आयुक्तांना काही निवेदन किंवा पत्र केलं आहे?
आम्ही जी लिगल प्रोसेस आहे ती संपूर्ण केलेली आहे.
मात्र यावर सतीश शुक्ल यांनी आक्षेप घेतला असून ही कार्यकारिणी घटनाबाह्य असल्याचं म्हटलं आहे. तरी देखील पत्रकार परिषद घेऊन ही कार्यकारिणी जाहीर करण्यात आलेली आहे. त्यामुळे या निवडीमुळे पुन्हा एकदा वाद होण्याची शक्यता आहे. नवनिर्वाचित अध्यक्षांनी सतीश शुक्ल यांची नाराजी दूर करण्यात येईल असं म्हटलं असलं तरी सतीश शुक्ल यांची नाराजी कशी दूर केली जाईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.